गुरु साक्षात परब्रह्म तस्मै नमः. तस्मै श्री वस्त्र पटावरी ठेवून तुळशी अर्ध आकाश पितांबर आवडीने तळपती सर्वणी कंठी कस्तुरमणी विराजित. तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिजे श्रीमुखावटीने देवाचे गर्भाचन भरी त्याने मुक्तीचारी साधविल्या. हरिमुखे म्हणा गणना कोण करी. संसारी जीव करी वेदशास्त्र कारण नवनीता कैसे ज्ञानंता वाया करता गांधी मार्ग एका हरी आत्मा जीव शिव सम वायाचे धुंद झाले म्हणा. ज्ञान पाटा हरिया वैकुंठ भरला गुणदाता हरी दिसे गुणा सार निर्गुणा सार सारा सारा विचार हरिपाठ सगुण निर्गुण गुणाच्या गुणा हरी मन व्यर्थ जाया निराकार मायेच्या आकार हरीची भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे अनंत जन्मनी पुण्य हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण भावे भक्ती भक्तीने मुक्ती बळेने शक्ती बोलू नये कैसे नव्हे प्रसन्न तवरित भराने अंतशी न शिवाय साय सचिल प्रपंच दिवसा हरिजन भजे कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुळशीला धरणे परपंचाचे योगा विद्येने नाही सिद्धी वायाची करी दंभ धर्म भाविने देव न सगळे अनुभव कैसा पडे. तपेने दैवत विज्ञान प्राप्त बुद्धने हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दुःखाची माता साधूच्या संगती करू पाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधू बोले गला निरुण्या ठेना ठाई मुरला अनुभव कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाई समाप्ती झाली जैसी. मुख्य आला भागे नटला साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी हरिमुखे जन्मनी आत्मा तत्व. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे वर्जिले पवने या भक्ताशी. नाही अशी भक्ती तो पतिता भक्त हरीची न भजत दैवात अनंत वाचाळ बरळ बरळ काय सारे हरी. ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा ज्ञान सर्व घटी पूर्ण सविता नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संताच्या संगती म्हणून मार्गगती आकळा श्रीपती येणे पंते. रामकृष्ण वाचा धावा जीवाचा आत्मा शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधती साधन द्वैताचे बंधन बांधिले नामा वैष्णवा लादले योगी असा दिली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लागला. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ राजाने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णूने जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्ण मन नाही ज्याचे उपयोग न्याय तोटा रामकृष्ण पैसा कैसा वय. द्वैताची झाडणी गुरुचे ज्ञान त्याचे कीर्तन घडेल नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान नाम पाठ मन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरी, चित्त नाही नामी तरिताय व्यर्थ. नामा श्रीमुख कोणर पापिया, हरिविणे धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धारती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारण जातील लयाचे, क्षण मात्रे तृणाग्निमय समरथ झाले, तैसे नामे केले जपतारी. हरी उच्चाराने मंत्रागाध पळे भूतबाधा भये त्याचे. ज्ञानदेव म्हणे हरिमान समर्थ, न करावे अर्थ उपजनी सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भाविनी सिद्धी, वायाची उपाधी करशील जना. भाव गळ्या कळे ऋणा कळे, तरतरी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा नेता भूमीवरी, एक नाम परोपरी साधन तैसे. म्हणे निवर्तती गुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची सुख विन न साधे जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव आणि नाही दुजा एकत्व स्वराज्य. सकळ सिद्धी रूपी सिद्धी निधी अवतीच उपाधी. जाऊच्या परमानंदी मना नाही. ज्ञानदेव रमले रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मिथ्या सत्यानिता हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाय दृष्टी. रामकृष्ण उच्चारण राष्ट्रपे, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्रा शिवाचा, म्हणते जायचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाहिजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, हजार कोटी त्रिविधा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, समुदाय मावरी हरी झाला. सर्व घटी राम आदी एक सूर्यप्रकाश सहज रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागली या जन्मा झालो. हरिबुद्धी ते तो नर दुर्लभ, वाच्या सुलभ रामकृष्ण रामकृष्ण आम्ही मनी साधली तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, परपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम राम ठसा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठी कीर्ती मुख जरी गाय, पवित्र तो होय देह त्यांचा. तपाचे सामार तपला मुख, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगुरु गमले ज्ञानदेवा लादले, निवृत्ती दिदले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंशी पुराण हरिनामस कीर्तन, हरिविणे सोजन नेने काही. तायनर लादले वैकुंठ जोडले सकळ मनोमार्गे गेला तो तेथे मुखाला, हरिपाठी लावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनाम जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरी म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखमाई जय जय, विठोबा रखमाई, विठोबा रखमाई जय जय, विठोबा रखमाई. नामा कीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेले त्याचे, अनंत जन्मात तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योगायोगी क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलय हरिपाठी. ज्ञानदेव यज्ञ क्रिया नेम धर्म, हरिविणे नेम नाही दुजा. वैदशास्त्र पण मानसुरतीचे वचन, एक नारायण सारा जप, जप तप कर्म हरिविणे धर्म. वावगा शर्मा व्यर्थ जाय, हरिपाठी गेले ते निवंतीचे ठेले, भरमर गुंतले सुमान कळी. ज्ञानदेवी म्हणता नामशस्त्र यमकुळ गोत्र वर्जी येते, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाय उदारती. रामकृष्ण नाम सर्वदोष सारण, जड जीवा तारणा हरी एक, हरिनाम साऱ्या जीवाय नामाची उपमा त्या देवाची कोणा वाणी. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण. नित्य नामी नेमते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभतया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविणे जन्म नरकपे जाना, यमाचा पावना प्राणी होय. ज्ञानदेव कुशे निवर्ती चार नवनी वाडे नाम आहे. सतवाच तीन दशकांचा मेळा, एकतची कळा गावे हरी. तैसे नाही राम सर्व मार्ग वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. जपाव जपणे उलाट प्राण्याचा, तेथे मनाचा निर्धार वाचे. ते दिल्याप्रमाणे नियम दिला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व घटी राम भाव सिद्ध. न सोडिले भाव टाकिले संदेह, रामकृष्ण तया नित्य होई. जातो येतो गत कुळशील मात्र भजन का तवृत भावना ऐकत. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे, वैकुंठ भवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणे नेव भगवंती नाही, हरी उच्चाराने पाय मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काय सारी गण आहे. ते दिल्याप्रमाणे निवेदाशी, ते जीवजंतुशी केव्हा कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नामा धरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा. वाक्य सद जपे अधिक नामाधिक तत्व नाही रे अनंता. वायानिक पंथा जाशील जनी. ज्ञानदेव म्हणे जपमाळांतरी. धरुणी श्री हरी जपे सदा सर्व सुख गोडी. शास्त्र निवडी का मार्गागडी राहू नको. कार्यावर सर्व संसार वायर जरा हरी बिना. नामंत्र जप कोटी जाईल पाप. राम पिसल कप धरून काय निजवरती काढी सर्व माया जोडी. इंद्रिया सवडी लपवू नको. तीर्थवर्त भाव धरी रे करुणा, शांतिदाय पावना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती रे विज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती रे विज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती रे विज्ञान.
देवा प्रमाण निवर्ती विज्ञान समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. नामास कीर्तन साधन पे सोपे जळतील पापे जन्मांतरीचे न लागती सास जाय नंतरा. सुखी येतो वरा नारायण खायचं वैसोनी कराय चित आवडी अनंत आलवावा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्रा जपावा सर्व काळ याई नामिताधिक साधन वाहत शान विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वांनी शहाणा तो धनी घेता असे निजावनी भवनी सांडोनी वैकुंठ येथे वाळवंट आवडले. जो बुज सांगे पंढरीसी जावे प्रेममुखी घ्यावे नाम माझे तारिले भवसिंधू घ्यावे माझी भाक. साक्ष कुंडलिक करुणी सांगे काय वाचे म्हणजे दरिद्र जीवी सफळ चालवी भारतांचा. हे जरी लटके नामयाशी भुसा आहे त्या भरोसा नामी माझा देवाची द्वारे भाषण होई त्याने मुक्तीचारी साधविल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. सत्यगुरुराय कृपा मज केली परिणाय घडली सेवा काही सापडली वाट जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तूप पावशर पडिला ईश्वर स्वप्ना माझ्या काय कळे उपजला अंतराया म्हणून या काय त्वरा झाली. भागवत चैतन्य केशव चैतन्य सांगतली खुन मालिकेची बाबाजी आपुले सांगतले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. मागे शुद्ध दशमी पावनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे माझी या मनीचा जाणून या भाव तो करे उपाय गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा येणे नाही गुंता कोठे काही जाती पुढे तो तरले पारा हा सागर साधू संत. जाणन त्यांचा आवडीसार सांगडी पाय पेटी तुका म्हणे संती दाखविल्या तारू कृपेचा सागरू पांडुरंग. घालून या भार राहिलो निचिंती मिळवले संती विठोबाशी लावून हात कुरवाळीला माता सांगतली चिंता न करावी. पटिल्या ते समचरण साजरे राहिला भिवरी केली उभा खुंटले सानिकाया जीवा धरिले केशवा पाय तुझे. तुझ अटा आता ते करी अनंता तुका म्हणे संताला ज माझी माझ्या विठोबाचा कसा प्रेम भाव आपणच होय गुरु. पडेल दय भाव पूर्व वासना अनती आपणापाशी न्यावे मागे पुढे उभा राय सांभाळीत आली या घाट निवारा योग्य क्षमताची ज्याने जड भारी वाट दावे करी धरुनिया. तुका म्हणे नाही स्वाजा म्हणे पावे प्राणी विचारुनी आदिनाथ उमाजी जबर गटले मच्छिंद्र लागले सहज तिथी. त्याची ब्रह्ममुद्रा गोरक्षा दिदली पूर्ण कृपा केली गहिनी नाथा वैराग्य तापला श्रीगमनी वाला ठेवा जो लादला शांती सुख. निधन शंक विचारिता नाही सुखान दुसरा शिरावला विरक्तीचे पात्र आण्याचे सुख. येऊनी सम्यक आणे नता निवर्ती होनी कृपा केली पूर्ण पुरय पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. मच्छिंद्राने बोध गोरक्षशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षशी केला. गोरक्ष वळला गैनी प्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गैनी प्रती गोरक्ष वळला. गैनी प्रसादे निवर्ती दातार, गैनी प्रसादे निवर्ती दातार. ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार जोजविले. अवघे चित्री लोके आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त केले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ नाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दन एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन ती लोके. जाई लगे मायता पंढरपुरा विठ्ठल माहेरा पोलिया. सर्व सुकृताचे फळ मी लावीन खेमा मी देना पांडुरंगा. बाप रखुमादेवी विठ्ठलाच्या भेटी आपल्या सेवेसाठी करून ठेला. श्री गुरु सारिका तपाची राखा इतराचा रेखा कोण करी. राजायची कांता काय भीक मागे मनाची अभिषेक सिद्धी पावे. कल्पतोटी जो कोई बैसला कायवाने त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उदारलो गुरु कृपे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन हेची कृपादान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा काकुलती. अनाथा अपराधी पतिता गळा परिपा वेगळा नका करू. तुका म्हणे मज निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षणा. बोलिलेले करू येडे वाकडे उत्तरे करा क्षमा अपराध. महाराज तुम्ही शुद्ध नाही विचारिला अधिकार म्या फुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाची किंकरा. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. झाले समाधान तुमचे देखिले चरण आता उठावे मन इथे नाही नारायण. उवाळिले पेने इथे सापडले तेने. तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. करोनी आरती चक्रपाणी ओवाळती आरे पुरले नवस धन्य काळा हा दिवस. पाव सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा तुका वायू उभा टाळी सानिध्य जवळी. प्रेम सप्रेम आरती गोविंदाची ओवाळती. धन्य धन्य ते लोचना करती बाळा पुढा ओवाळती आनंदा नाम केशवाशी देखुनी राहिलो सत. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू वेदला मान. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे अनंत कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. आरती राजा. प्रगट गुज बोले ईश्वर ते केले राम ते जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती एकनाथा महाराजा समर्था. त्रिभुवनी तुझी थोर सद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. एकनाथ नाम सारे वेदशास्त्राचे गुज संसार दुःख नासे महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्था. त्रिभुवनी तुझी थोर सद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटती चिंता आनंद गोपादासा धनी पुरे गुण गाता. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सचितानंद मूर्ती पाय दाखवियामा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे या तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा. सुख त्या तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. हेची वावी माझी आस जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वार करी वारी चुकू देणारी. संता संग सर्व काळा अखंड प्रेमाचा कल्लोळ चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझी सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न कोणे काही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागू राजसा माझी विष्णुदासा भाविकाशी. नामा म्हणे तया असावे कल्याण ह्या मुखी ध्यान पांडुरंगा. मागणे तुझ प्रती आहे देशील तरी पाय पांडुरंगा. या संताची निर्मिती समजदी आणि न तुझे काही मागो देवा. तुका म्हणे आता उधारतोय मग मज ठेवी पाय संताची या मग मज ठेवी पाय संताची या मग मज ठेवी पाय संताची या. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत यापका जनार्दना नंदगना विनाशा.
वेदाने बीरचं पॅकेट बी खाऊन घेतलं आणि तिचं बी खाल्लं.
सकळ देवादी देवा कृपाळू आदि केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सद चक्रधरा विशंभरा गरुडध्वजा करुणा करा.
काय आणला होता चहा का? काय म्हणत
सहस्रपदा सहस्रकरा क्षीरसागरा शेषन कमलनयना कमलापती कामी मोहना मदन मूर्ती भवतारिके अक्षती वामन मूर्ती श्रीक्रमा आगया सगुणा निर्गुणा जगत नित्या जगत जीवना वसुदेव देवकी नंदना बाळ रांगना बाळ तुकाला लोटांगणी मज ठाव द्यावा श्रीचरणी हेत करतसे नवनी भवबंधनी सोडवावे भवबंधनी सोडवा.
भवबंधनी सोडवा.
मुद्राची पातळी लावून लक्षे, मुद्राची पातळी लावून लक्षे, तो आत्मा प्रत्यक्षे हरी दिसे, तो आत्मा प्रत्यक्षे हरी दिसे. कानी जे पेरिले डोळा ते उगविले, कानी जे पेरिले डोळा ते उगविले, यापक भरिले तोची हारी, यापक भरिले तोची हारी. कर्म उपेक्षेना ज्ञाना मार्गी झाले, कर्म उपेक्षेना ज्ञाना मार्गी झाले, सर्व मार्गी आले हरिपाठ, सर्व मार्गी आले हरिपाठ. झाला नित्य नेमी भावे हरिपाठ गावे, नित्य नेमी भावे हरिपाठ गावे. हरिकृपा होये तयावरी, हरिकृपा होये तयावरी. झाला हरिपाठ बोलले येथुनी, झाला हरिपाठ
आता दुसरी पॅन्ट घालायला लागते मम्मी पार्सल
घालू नको पाणी पॅन्टवर.
बोलले येथुनी, एका जनार्दनी हरी बोला,
दुसरी घालायला लागते पॅन्ट. मी पाय आणले.
पाय नको, पाय नको, पाय नको.
एका जनार्दनी हरी बोला.
नाही साधून आणले ना मग.
निवर्ती ज्ञानदेव सोपान तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवर्ती ज्ञानदेव सोपान तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला, तू मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण दे माझाच भरावा. उपदेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागण्याची आता. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. सद्गुरु पाहे दुरुनी. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
काय का
हे बघ.
मिरच्या कुठे कुठे
तिच्या पुरा घालून दिला. मी विचार पुढेच नाही आणला.
काय
कुरकुरे सांग.
हो ना, मग कुरकुरेच कुठे येतं? तुला म्हणलं होतं एक वीरला.
कुरकुर खा. एक ते साधना काकूच्या बाईने दिला.
साधना काकूच्या बाईला दिला,
नाही.
बाईले बाळाला, काकूच्या त्या पोराला छोट्या.
बाळाला.
छोटं पोर आहे की नाही त्या साधना काकू.
दीदी तर म्हणे तर दोन खाल्ले. दीदी म्हणे येथून दोन खाल्ले म्हणे पुढे. हम्म.
ते दुसरी पॅन्ट घालून.